नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते लोडिंग आपलं पालघर जिल्ह्यासाठी वसई तालुक्यातील बंगली पश्चिम, बंगली वेस्ट म्हणून लोकेशन आहे. श्री पाटील सर आपल्याकडं अक्षय पाटील सर म्हणून आहेत. तर हे आपल्याकडं 4 दिवसापूर्वी आले होते नर्सरीवर, रोपं बघितलेली आहेत, सगळं सिलेक्शन केलेलं आहे आणि आज फायनल ऑर्डर देऊन बुकिंग करून रोपं मागवलेली आहेत आणि आज रोजी आपण हे त्यांची रोपं भरत आहोत. आता ह्यामध्ये त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केशर आंबा बाग लावण्यासाठी 400 झाडं आणि त्यामध्ये त्यांना घरगुती खाण्यासाठी पॉलिनेशनसाठी अशी 50 झाडं व्हरायटी आंबा, त्यामध्ये आपण एक 5 जातीची वेगवेगळी 10-10 झाडं व्हरायटी आंब्याची त्यांना दिलेली आहेत. त्याचबरोबर नारळ green dwarf, Malaysian green dwarf जो आहे त्याची काही 50 झाडं आहेत. बाकी घरगुती त्यांना मसाल्याची झाडंसुद्धा आपण म्हणजे लवंग, दालचिनी, तमालपत्री, वेलदोडे, ऑल स्पायसेस आहे, मिरीवेल आहे, अशी विविध काही मसाल्याची झाडं अशी टोटल जवळजवळ आपण त्यांना 25 ते 30 प्रकारची झाडं ह्या गाडीमध्ये लोडिंग करत आहोत. आता संध्याकाळच्या 6:15 झालेल्या आहेत, 6 वाजता आपली नर्सरी बंद होते ॲक्च्युली, पण लोडिंग जे आहे ते आपल्याला आज पूर्ण करायचं आहे. उद्या सुट्टीचा दिवस आहे, शुक्रवार, आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे, बाजार असतो आपला आठवडी बाजार. आणि ही पण दक्षता घ्यायची आहे शेतकऱ्यांनी. बरेच शेतकरी फोनवर बोलतात आणि शुक्रवार येतात, भेट होत नाही. येत असताना अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि बघू शकतो आपण आता ही पालघरसाठी जे गाडीचं लोडिंग चालू आहे त्याचा पूर्ण 3 टनाचा 3 टन आपण लोडिंग माल आहे. त्यामध्ये आता हा केशर आंबा आपल्याला 400 भरायचा आहे, 50 झाडं व्हरायटी आंब्याची आहेत ती भरलेली आहेत आपण पुढं, बाकी सगळं मटेरियल टाकून झालेलं आहे. आता फायनली आपण ही केशर आंब्याची रोपं लोडिंग करत आहोत. तर मित्रांनो आता थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आता आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात सर्वात जुनी सर्वात मोठी अशी ही नर्सरी आहे. आणि आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. आपल्याकडे अशी काही तयार झाडंसुद्धा असतात, शोमध्ये असतील, फळझाडांमध्ये असतील. तर आता हे बघू शकतो आपण, वरच्यावर व्हिडिओ पाहत असतो, त्यामध्ये आपल्याला सगळं पाहायला मिळतंय. तसंच आता यापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये आपल्या नर्सरीमध्ये पुढच्या जूनसाठी जी काय तयारी आहे त्यासाठी बॅगिंग, रिबॅगिंग कसं केलं जातं, म्हणजे केलेलं आहे, कसं करायचं आपण हे त्याच्या आधी व्हिडिओ बघितले होते. आणि लास्ट व्हिडिओमध्ये ते केलेल्या रोपांनी रिबॅगिंग, बॅगिंग केलेल्या रोपांची काय कंडिशन आहे हे आपण बघितलं होतं.
आणि त्या व्हिडिओमध्ये आपण रोपं नक्की कशी बनवली जातात, कुठनं रोपं आणली जातात किंवा काय, ह्या सगळ्या डिटेल गोष्टीबद्दल बोललो होतो. तर तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. तसेच आता माझे बरेच व्हिडिओ ह्या आपल्या चॅनेलवर आहेत, त्यामुळं असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला पहिली गोष्ट सबस्क्राईब करा, इतरांबरोबर हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईकसुद्धा करा. तर अशा पद्धतीनं तुमचा लाईक, शेअर, सबस्क्राईब आमचं प्रोत्साहन वाढवत असतोय आणि असंच तुमच्या आशीर्वादानं, प्रेमानं आपला चॅनेल मॉनिटाईज झालेला आहे. 8-8.5 हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आणि बाकीच्या ज्या काही प्रोसिजर आहेत आपला चॅनेल मॉनिटाईज होऊन आयडेंटिटी व्हेरिफिकेशन असेल किंवा जे काय आहे ते सुद्धा आपलं झालेलं आहे. आता बऱ्याच लोकांना ह्याबद्दल आयडिया असेल नसेल, पण ज्या लोकांना माहीत आहे त्यांच्या लक्षात येईल की ॲड्रेस व्हेरिफिकेशन पिन येतो एक, ते सुद्धा आपलं हे सगळं झालेलं आहे. आता बघू शकतो आपण की अशा पद्धतीनं आता आमचे स्वतःच इथं सर अवधूत सर म्हणून आहेत आपले, ते स्वतः रोपं काढून देत आहेत. कारण सरांचे म्हणजे रोपं काढण्याचं जे अनुभव आहे तो खूप मोठा आहे. क्वालिटी रोपं देतात आणि आमचे कामगारसुद्धा सगळे एकदम ट्रेन आहेत. भैया नमस्ते. बघू शकताय अशा पद्धतीनं हे नियोजन चालू आहे. आता आमच्या नर्सरीचे सेल्समन संभाजी जाधव आपल्या बरोबर आहेत इथं. संभादादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय वाटतंय काम करून?
काम काय छान वाटतं.
छान वाटतंय ना? बरं, काय केशर आंबा किती भरायचा आपल्याला?
400.
400. आणि व्हरायटी आंबा?
पराडॅम्प 50.
बरं, ओके, ठीक आहे. फक्त हे ह्यांचं लक्ष आहे का नाही हे बघण्यासाठी मी त्यांना विचारलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आमचे एकदम ॲक्टिव्ह सेल्समन आहेत, हे काम एकदम जोरात करतात. तर अशा पद्धतीनं आता बघू शकतोय वरती आमचे भगवान दादा आहेत, थप्पी मास्टर असताना नांदेडचे आहेत ते. तर बघू शकतोय कशा पद्धतीनं हे लोडिंग चालू आहे. सगळी सिलेक्टेड रोपं घेतली जातात. आता ह्या रोपांचं वैशिष्ट्य काय आहे की रोपं निबार झालेली आहेत. रोप लावलं त्याला खत पाणी मिळालं की ते वाढणार आहे. शेंडे फक्त 1 ते 1.5 महिन्यानंतर कट करायचे आहेत. तर हे सगळं आपण आता शेतकरी म्हणजे अक्षय पाटील सरांना आपण सगळं नियोजन दिलेलं आहे, खत पाण्याचं, बिलाच्या पाठीमागं शेड्यूल, तसंच त्यांचं अनुदान. आता ही आपली नर्सरी शासन मान्यता असल्यामुळं अनुदानला बिल मिळतंय. म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत, भाऊसाहेब पोंडकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना इत्यादी ज्या काही योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतंय. आणि सरांना आता ही 3 बिलं आपण प्रोव्हाइड करणार आहे, कारण त्यांचे 3 प्लॉट आहेत वेगवेगळे गट क्रमांक आणि त्याच्यावर त्यांची ही लागवड होणार आहे. आता देताना आपण कॉमनमध्ये एक कच्चं बिल दिलेलं आहे आणि ज्यावेळेस सरांची लागवड फायनल होणार आहे, म्हणजे ते जे काय अप्रुव्हल येणार आहे, लागवड म्हणण्यापेक्षा लागवड तर आता होऊन जाणार आहे, ज्यावेळेस त्यांचं अनुदानचं अप्रुव्हल येणार आहे त्यावेळेस त्यांचं फायनल रोपांची संख्या, दर हे सगळं झाल्यानंतर आपण त्यांना त्या पद्धतीचं बिल प्रोव्हाइड करणार आहे. तर असं कोऑपरेशन आपल्या नर्सरीत राहतं आहे आणि कन्सल्टिंग तर हे फ्रीच राहतं आहे. आता बऱ्याच व्हिडिओमध्ये मी आता टिप्स देत असतो शेतकऱ्यांना, जे आपले जुने शेतकरी आहेत त्यांना तर आपण फोनवर व्हॉट्सअपवर सगळं नियोजन देत असतोय. तर आता बघू शकतो अशा पद्धतीनं आता आपण जी झाडं व्हरायटी आंबा टाकलेला आहे त्याच्यामध्ये दशेरी, रत्ना, बेनेशियन आणि मलिका, तोतापुरी ह्या अशा विविध जाती टाकलेल्या आहेत. कारण आपल्याकडं जवळजवळ 20 ते 25 जातीची वेगवेगळ्या व्हरायटीची आंबा झाडं असतात. पण आपण जे सिलेक्टेड जी घरगुती खाण्यासाठी जी चांगली रोपं आहेत ते व्हरायटी 5 टाकलेले आहेत, जेणेकरून सरांना बागेत गेल्यानंतर सगळी फळं खायला मिळावी. तसंच इतर काही फळझाडांची सुद्धा एक्झॉटिक स्टार फ्रूट, लिची, ॲव्होकॅडो हे सुद्धा आपण त्यामध्ये रोपं टाकलेले आहेत. जवळजवळ 25-30 प्रकारची वेगवेगळी झाडं सरांनी घेतलेली आहेत. केशर आंबा जास्त आहे, बागेचं नियोजन आहे. तर मित्रांनो हे अशा पद्धतीने नियोजन असतं. आता आज बघू शकतोय, आज रोजी आपल्या आता जसं बोललेलो मी त्या व्हिडिओमध्ये लास्टच्या की 2 ते 3 गाड्या झाल्या होत्या दुपारपर्यंत. त्यानंतर दुपारनंतर एक 4 ते 5 गाड्यांचं लोडिंग झालेलं आहे. असं आज 6 ते 7 गाड्या आपल्या लोडिंग झालेल्या आहेत. आणि नेहमी असं हे आपलं लोडिंग चालूच राहतं आहे. सीझनमध्ये 20-25 गाड्या असतात, ऑफ सीझनला 2-5 गाड्या ह्या डेली भरल्या जातात. ऑल महाराष्ट्रात आपला माल जातो आहे. त्यासाठी तुम्ही कुठल्याही भागातून असाल तर तुम्ही रोपं आपली घरपोच मिळवू शकताय. होम डिलिव्हरी सर्व्हिस असत्या, कन्सल्टिंग असतंय. तर अशा पद्धतीने नियोजन आहे. येणं शक्य असेल तर एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. रोपांची क्वालिटी बघू शकतोय, सगळी निबार झालेली रोपं आहेत. नुसती कवळी लुसलुशीत रोपं बघून घेण्यापेक्षा अशी निबार झालेली रोपंसुद्धा आपल्याला फायदेशीर ठरतात. आता हे सरांनी रोपं सगळी बघितलेली आहेत आणि नियोजन घेतलेलं आहे, त्यामुळे काय सरांना आपण सगळं नियोजन दिलेलं आहे. त्या पद्धतीनं नक्कीच सरांची बाग ही डेव्हलप होणार आहे आणि आपण भविष्यात सरांच्या बागेचा फोटो व्हिडिओसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार ही अपेक्षा आहे. तर आता मित्रांनो जास्त वेळ न घेता आपण थांबणार आहे या व्हिडिओमध्ये इथंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.